solapur महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 6 मध्ये भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या सुपर संडे पदयात्रेला विक्रमी प्रतिसाद मिळाला. भाजप पॅनल प्रमुख गणेश वानकर तसेच उमेदवार सुनील खटके, मृण्मयी गवळी व सोनाली गायकवाड यांच्या प्रचारार्थ ही भव्य रॅली काढण्यात आली. मरियाई चौकातील शक्तिदेवीची पूजा करून पदयात्रेला प्रारंभ झाला. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या उपस्थितीमुळे रॅलीला नवचैतन्य लाभले. जय श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, काय बोलणार विकास बोलणार अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. गवळी वस्ती, बांधवस्ती, Damani Nagar, Gaddarshan society, Sony city, Sun city, Amrai, Krantinagar, Jankar Nagar, Ganganagar, Lakshmi Vishnu mill चाळ, थोबडे वस्ती, हाबू वस्ती, कोयनानगर आदी भागातून हजारो मतदार, युवक व लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. या पदयात्रेत चंद्रकांत वानकर, प्रकाश वानकर, महादेव गवळी, बाळासाहेब घुले, माजी नगरसेविका सुनीता कारंडे, मंगल वानकर, औदुंबर जगताप, विजय घुले, किरण वाघमोडे, बालाजी चराटे, दत्तात्रय वानकर, अर्जुन गायकवाड, विजय वानकर, लखन कारंडे, भीमा गायकवाड, विजय जाधव, राजेश गवळी, सुरेश कोळी, शरद निकम, नाम पवार, संतोष कोरे, विठ्ठल वानकर, संजय डोके, संभाजी पांढरे, विष्णू जगताप, संदीप काशीद, संतोष जाधव, सूरज काशीद, शेखर कवटेकर, बंडी गवळी, विक्रम पाटील, गुरु खटके, सुनील कदम यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जानेवारी 2026 रोजी वेळ
उत्स्फूर्त प्रतिसादामुळे प्रभाग क्रमांक 6 मध्ये भाजपच्या प्रचाराला मोठी चालना मिळाल्याचे चित्र दिसून आले.